तो हम लोग बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, हम मराठी लोग हैं. आप लोग यहाँ पे आके अगर ऐसे नंगे पुंगे घूमोगे और ये कपड़े और ये ऐसे डालोगे यहाँ पे, तो ये हम बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, नहीं करेंगे. हाँ, ये ना यूपी भर. हाँ, क्या आप मारे? आप हमारे मेरे अंग पे आ नहीं सकते. एक मराठी मुलीच्या अंगावर येतोस तू? हा, एक मुलीच्या, मराठी मुलीच्या अंगावर येतोस, तुला लाज नाही वाटत? हा, आप अंग पे आते हो, आपको शर्म नहीं आती? हा, अंगावर येतोय तो माणूस सरळ सरळ. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायला आलो इथे, तुम्ही अंगावर येताय आमच्या. हा.
रात्री बेरात्री गेट आमचं सोसायटीचं 9 वाजता बंद होतं, तर हे 11, 12, 1 वाजता यायचे आणि वॉचमॅनला जाऊन धमकवायचे की आम्ही येऊ तेव्हा गेट उघडायचं, नाहीतर तुला मारून टाकेल. आणि त्यानंतर तो आमच्या म्हणजे माझ्या स्वतः घराच्या समोर थुकायला लागला गुटखा खाऊन. नंतर घराच्या समोर अंडरपॅन्ट, बनियन, आंतरवस्त्र इतके घाणेरडे प्रकारात वाळत टाकायचा की अक्षरशः आम्हाला तिथल्या सगळ्या महिलांना त्या सोसायटीच्या आवारात जाता येता, म्हणजे सोसायटीचं ग्रिल होतं त्याच्यावर तो टाकायचा आणि आम्हाला इतकं लाज वाटायची या गोष्टींची.
अखेर या महिलेनं मनसेकडे तक्रार केली आणि त्रिपाठीची मुजोरी सांगितली. मग काय, मराठी माणसावर मुजोरी करण्याची हिंमत होतेच कशी? मनसेचे कार्यकर्ते घुसले आणि या त्रिपाठीला लाथा बुक्क्यांनी हाणला.
ऐका ना, ऐका ना ताई, एक मिनिट. ह्यांनी काय केलंय, 3-4 लोक साथ देत होते अर्ज देण्यामध्ये. ऐका ना, अर्ज देण्यात साथ देत, तर काही लोकांनी आपल्या रूम मध्ये ना छोटी छोटी खोली बांधली. यांनी धमक्या काय दिल्या, मी अतिक्रमण चालला अर्ज करून तुमच्या खोल्या पाडेन, माझ्या विरुद्ध कोणी गेलं तर.